पूर्वीच्या काळी जी महिलांना बंधने होती ती पूर्ण बंधने तोडलेली आहेत आणि त्या उद्योगात देखील पुढे सरसावलेले आहेत. आपण अशाच एका महिलेची यशोगाथा जाणून घेणार आहोत ज्यांनी की शून्यातून उद्योग उभा केलेला आहे. त्या लेंगरे ताई आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, आपण जो व्यवसाय उभा केलेला आहे तो कोणता व्यवसाय आणि तो व्यवसाय कसा उभा केला, त्यासाठी काय अडचणी आल्या त्या?
माझा व्यवसाय मका चिवडा आहे आणि भडंग शेंगा चटणी. आणि सुरुवातीला आम्ही शेती करत होतो आणि शेतीमध्ये निसर्गाची साथ भेटत नव्हती. सुरुवातीला गाई केल्यानंतर फुलाची शेती केली, निसर्गाने काही साथ दिली नाही, म्हणून मग आर्थिक चणचण भासू लागली. आणि त्याच्यानंतर मग काय व्यवसाय करावा, काय व्यवसाय करावा हे सुचत नव्हतं. मग एक दिवशी असंच चिवडा करायचा म्हणून असं सुचलं आणि आम्ही बचत गटातून थोडे पैसे घेऊन सुरुवातीला थोडं कच्चं मटेरियल आणलं आणि त्याच्यानंतर आयडिया तर काहीच नव्हती. एक अर्धा किलो चिवडा तळायचा, त्याचं 3-4 वेळा असं टेस्ट बघायची, ते बनवायचं आणि कुठली टेस्ट आवडती हे बघायचं आणि असं मग त्याच्यानंतर
हे आता चिवडा बनवल्यानंतर मार्केटिंगचं जिकिरीचं काम असतं. मग सुरुवातीला तर मार्केट उपलब्ध होत नाही, मग मार्केटिंग कसं केलं तुम्ही?
मी चिवडा बनवायचं काम केलं आणि माझे पती आहेत ते मार्केटिंगचं काम करतात.
सुरुवातीला काय अडचणी आल्या? सुरुवातीला तर गिराईक मिळणं कठीण असतं. चिवडा अगोदर लोकांना खाण्यासाठी दिला का हां टेस्ट करण्यासाठी दिला का?
हो, टेस्ट करण्यासाठी चिवडा पहिल्यांदा दिला आणि ते टेस्ट आवडली की म्हणजे कस्टमर घ्यायचीच.
आता ही चिवडा बनवण्याची पद्धत काय आहे? कशी बनवता, कसा बनवता चिवडा?
चिवडा आम्ही अगोदर तळून घेतो, मग
जो चिवडा आपण बनवता सध्या चुलीवर बनवता, तो नैसर्गिकरित्याच बनवताना दिसत आहे.
हां,
मग त्यासाठी अगोदर हे मक्याचं जे काय चिवडा आहे ते तळून घेतलं.
मक्याची पापडी आणून तळून घेतो आणि त्याच्यावर शेंगदाणे टाकतो, डाळी टाकतो, साखर टाकतो आणि त्याला मसाला लागणारा मी घरीच बनवते आणि मिरची पावडर पण घरीच बनवते आणि बनवून मिक्स करून घेतो.
आता याचं पॅकिंग किती किलोचं असतं, किती म्हणजे 1 किलो 2 किलो असे किती किलोपर्यंत असतं?
पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो.
आता जे हे पॅकिंग केल्यानंतर कुठं विकलं जातं, कुठं कुठल्या कुठल्या जिल्ह्यात जातं, स्थानिकच्या मार्केटला कुठं विकलं जातं?
उस्मानाबाद, सांगली, इंदापूर, सातारा, करमाळा, टेंभुर्णी.
आता हे जे चिवडा आपण बनवताय त्याची उलाढाल किती लाखात जाते तरी? काय अंदाजे रक्कम सांगता येईल का? लाख 2 लाख वार्षिक?
वार्षिक.
वार्षिक उलाढाल 1-2 लाखात.
हो, होती.
आता हा चिवडा बनवत असताना वेळ खाऊ काम आहे आणि मग इतर कामं राहते ती घर काम बघून परत शेती आहे, त्यासाठी टाईम कसा काढता?
मी 2 महिला घेऊन, जोडीला घेऊन त्या दिवशी बनवते. ज्या दिवशी चिवड्याचं काम असेल त्या दिवशी बनवते.
आपल्यासोबत ज्यांनी यांना मोलाची अशी साथ दिली त्यांचे पती देखील आहेत. काय सांगाल, हे मार्केटिंगचं काम मोठं जिकरीचं असतं आणि बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे देखील उपलब्ध आहेत, पण आपला चिवडा लोकांनी का घ्यावा आणि त्याचं कसं मार्केटिंग केलं?
आपला चिवडा लोकांनी का घ्यावा? बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँड आहेत, पण आपण कसं आहे, घरगुती पद्धतीनं आणि जास्तीत जास्त ऑर्गॅनिक पद्धतीने चिवडा बनवलेला असतो. मी त्यासाठी सुप्रीम आणि जेमिनी तेल वापरतो आणि जे काय शेंगदाणे वगैरे, शेंगदाणे डाळ्या आहेत, ते चांगल्या क्वालिटीची बाजारातून जे चांगली क्वालिटी आहे तेच खरेदी करतो. मी दोन पैसे जास्त देतो मी आणि क्वालिटीमधला माल खरेदी करतो आणि ग्राहकाकडून सुद्धा दोन पैसे घेतो, पण त्यांना क्वालिटी देतो. त्यांना अगोदर सुरुवातीला टेस्ट दिली, टेस्ट आवडल्यानंतर मग त्यांनी जे आपण रेट म्हणाल त्या रेटनी ते घ्यायला तयार झाले आणि वारंवार आपले तेच ग्राहक तयार झाले. त्या ग्राहकाच्या माध्यमातून दुसरे ग्राहक तयार झाले आणि त्या ग्राहकाच्या चर्चेतून माउथ टू माउथ माझी पब्लिसिटी झाली. माझा पूजाप्रसाद हा ब्रँड आहे आणि भडंग, शेंगा चटणी आणि मक्याचा चिवडा माझा फेमस आहे. परदेशात, अमेरिकेत वगैरे जे भारतात जाऊन लोक स्थायिक झाले तर ती इथून जाताना ते पार्सल घेऊन जातात किंवा तिकडून पण विमानानं सुद्धा पार्सल ते तिकडं पाठवतात. आणि दीपावलीच्या टायमाला जास्त मागणी असते. समजा आता रुक्मिणीमध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून रुक्मिणी हे भरलं होतं प्रदर्शन, त्याच्या माध्यमातून परत मोहोळला आणि पुण्याला आणि बारामतीला जे काय प्रदर्शन भरले तिथं मला ज्या ज्या प्रदर्शनमध्ये जाणं शक्य आहे त्या ठिकाणी जातो, माल विक्री करतो. मालाची विक्री मार्केटिंग सातारचा काय भाग, पुणे जिल्ह्यातला काय भाग आणि उस्मानाबादचा काय भाग, इकडं सांगली जिल्ह्यातला भाग, जेवढेपर्यंत मला जाणं शक्य आहे तिथंपर्यंत जातो आणि मी माल पोच करतो. एका रूटला गेल्यानंतर माल माझा भरपूर खपतो. ग्राहक माझ्याची जी मालाचा दर्जा उत्कृष्ट आहे त्यामुळं माझ्या मालाची मका चिवडा, भडंग, शेंगा चटणी ह्याची ग्राहक वाट पाहतात आणि इतरला पण घ्यायला ते प्रेरित करतात. रेट थोडे कॉस्टली आहेत, पण मी ऑर्गॅनिक पद्धतीनं बनवतो, त्यामुळं ग्राहक रेटबद्दल कोणाची तक्रार नाही, फक्त क्वालिटी चांगली असते त्यामुळे ते घेतात. माझा मका चिवड्याचा रेट आहे 320 रुपये किलो, भडंग आहे 400 रुपये किलो आणि शेंगा चटणी 300 रुपये किलो निघतो, पेढा पण 500 रुपये किलो निघतो. सुरुवातीला माझं कसं थोड्या प्रमाणात बनवत होतो, आर्थिक चणचण होती, पण बचत गटाच्या माध्यमातून माझ्या मिसेसने थोडं कर्ज काढून त्याच्यातून आम्ही व्यवसायाची सुरुवात केली. आता आर्थिक बाबतीत काय अडचण भासत नाही, बँकाची काय सध्या तरी मदत घेतली नाही, पण भविष्यात मोठ्या प्रमाणात घ्यायचं असेल, करायचं असेल तर मी मदत घेणार. पण सध्या आपलं कसं एक फोर व्हीलर गाडी आहे, त्याच्या माध्यमातून जो आज माल समजा उद्या मार्केटिंगला जायचं असेल तर आज माल बनवता, उद्या तेवढा सेल करायचा, परत एखाद दिवशी बाकीची ग्रामपंचायतची कामं किंवा शेतीतली कामं असेल तर एक दिवस स्टॉप ठेवायचा, परत आणखी माल बनवायचा. ग्राहकाला आम्ही ताजा माल देत आहोत, क्वालिटी पण चांगली देत आहोत, ग्राहक पैसे पण आपण म्हणेल त्याप्रमाणे त्यात काय तडजोड करत नाहीत. मी क्वालिटीत तडजोड करत नाही, त्यामुळे ग्राहक रेटमध्ये काय तडजोड करत नाही. आणि आपल्या मालाला मागणी आहे, परंतु माझं थोडं आर्थिक ची काय अडचण थोडी एवढी नाही, पण हे मॅन पॉवर थोडी कमी पडते, त्यामुळं ग्राहकाला जेवढी मागणी आहे तेवढं माझ्या वेळेअभावी मला तिथं पोच करायला थोडी अडचण येते. मी गावात आमच्या मिसेस सध्या विद्यमान सरपंच आहेत, तर गावामध्ये शाळेबद्दल पण आपल्याला सहानुभूती आहे. मी शाळेचा शिक्षणप्रेमी पण होतो आणि
मावशी, सरपंच आहे तर मग लोकांना कशी मदत करतात?
मी बचत गटाचं पण काम करते आणि ग्रामसंस्थेचं पण काम करते आणि आता मी सरपंच आहे आणि 15 ऑगस्टला, 26 जानेवारीला, 8 मार्चला महिला दिनानिमित्त जे स्पर्धा होतात त्याच्यामध्ये मी बक्षीस वाटप करते आणि शाळेमध्ये दप्तर देते आणि
जूनमध्ये दप्तर वगैरे शाळेत
ज्या महिला आहेत त्या महिलांना काय संदेश द्याल, ज्या उद्योग व्यवसाय करू इच्छितात त्यांना काय सांगाल?
जिद्द, पहिली गोष्ट जिद्द, चिकाटी आणि मेहनत ह्या जोरावर मी आज जे आहे ती ह्या जोरावर आहे. आणि माझे पती त्यांनी मला मोलाची साथ दिलेली आहे आणि असंच सर्व पुरुषांनी प्रत्येक महिलेला साथ द्यावी.
आपण जर पाहिलं तर या ज्योत्स्नाताईंनी अत्यंत अडचणीतून हा चिवड्याचा व्यवसाय केलेला आहे. सुरुवातीला त्यांना अशा कठीण काही अडचणीला सामोरं जावं लागलं, त्यामुळे उद्योग व्यवसाय उभारताना त्यांच्या मुलांचं दुःखद निधन झाल्याचं देखील त्यांनी सांगतात आणि त्या धक्क्यातून सावरत त्यांनी हा मोठा यशस्वी उद्योग व्यवसाय उभा केलेला आहे आणि आज त्याचे लाखोत उलाढाल आहे.
महिला प्रशिक्षण दिलेलं CRC
त्या गावातील महिलांना देखील 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल किंवा 8 मार्च असेल आणि शाळेच्या जूनच्या पहिल्या आठवड्यात मुलांना शाळेत दप्तर वाटप करण्याचं देखील काम करतात आणि त्या सध्या विद्यमान सरपंच देखील आहेत आणि यातूनच त्यांची समाजसेवासुद्धा सुरू आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.